मेष राशी. आज वस्तूंच्या कमतरतेमुळे राग येऊ शकतो. नवीन प्रेमसंबंधाबद्दल काळजी घ्या. उलटी व मळमळ यासारख्या समस्या उद्भवू शकतात. आज औषधांवर पैसे खर्च होऊ शकतात. मार्केटमध्ये पैसे गुंतवणे आज टाळावे. वृषभ राशी. कुटुंबातील सर्वजण तुमच्यावर खूप खुश असतील. तुम्ही तुमचे ध्येय वेळेपूर्वी साध्य कराल. तुम्हाला एखादे उच्च पद मिळू शकते. सासरच्या लोकांकडून चांगली बातमी मिळू शकते. नवविवाहित जोडपे फिरायला जाऊ शकतात. मिथुन राशी. तुम्ही तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित कराल. व्यवसायात अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. काही उत्तम कल्पना तुमच्या मनात येतील. नोकरी करणाऱ्यांना कामात काही समस्या येतील. आज वाहन चालविताना काळजी घ्या. कर्क राशी. आज संपूर्ण दिवस आत्मविश्वासाने भरलेला असेल. तुम्ही लोकांमध्ये लोकप्रिय असाल. वादग्रस्त प्रकरणे मिटवता येतील. माध्यमांशी संबंधित लोकांना दिवस चांगला आहे. किरकोळ आजारांकडे दुर्लक्ष करू नका. सिंह राशी. तुमचा दैनंदिन दिनक्रम व्यवस्थित ठेवा. घरातील वडीलधारी तुमच्यावर खुश असतील. तुम्ही प्रियकरासोबत कुठेतरी बाहेर जाऊ शकता. तुम्हाला घशाच्या संसर्गाची समस्या असू शकते. कामाच्या ठिकाणी जास्त काम नसेल. कन्या राशी. कामाच्या ठिकाणी तुमचा दिवस खूप चांगला जाईल. निश्चयाच्या जोरावर तुम्ही काहीतरी मोठे करू शकता. मौल्यवान वस्तू खरेदी करण्याची योजना आखाल. तुमच्या मुलांच्या गरजा पूर्ण करा. तुमचं सामाजिक संपर्क वाढतील. तूळ राशी. तुम्ही अनावश्यक बाबींमध्ये अडकू शकता. कामाच्या ठिकाणी अधिकारी तुमच्यावर खुश राहतील. आर्थिक व्यवहारांमध्ये विलंब होऊ शकतो. बद्धकोष्ठतेच्या समस्यांना सामोरे जावे लागेल. मार्केटमध्ये जपूनच गुंतवणूक करा. वृश्चिक राशी. वैवाहिक जीवन खूप आनंददायी असेल. क्रीडा क्षेत्रातील लोकांना मोठ्या संधी मिळू शकतात. व्यवसायात तुमची कामगिरी उत्कृष्ट असेल. अनावश्यक खर्च नियंत्रित करण्यात यशस्वी व्हाल. आज तुमच्या कामाचा दर्जा वाढेल. धनुराशी. परदेशातून आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. अतिउत्साहामुळे काम बिघडण्याची शक्यता आहे. जुने आजार पुन्हा उद्भवू शकतात. तुम्ही दिखावा करण्यासाठी पैसे खर्च कराल. वाहन चालविताना आज काळजी घ्या.
मकर राशी. घरात एखादा उत्सव आयोजित करू शकता. वडिलोपार्जित व्यवसायात मोठा नफा मिळू शकतो. तुम्ही बनवलेल्या योजना यशस्वी होतील. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी उत्तम संधी मिळतील. प्रेमसंबंधामध्ये आज गोडवा वाढेल. कुंभ राशी. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. व्यवसायात भागीदारी करण्याच्या संधी मिळतील. तुमच्या जोडीदाराबद्दल तुमचा आदर वाढेल. नवीन कामाचे नियोजन करण्यासाठी दिवस शुभ आहे. जुन्या आजारातून थोडा आराम मिळू शकेल. मीन राशी. इतरांना मदत केल्यामुळे तुम्ही लोकप्रिय व्हाल. चांगल्या स्वभावाच्या लोकांशी तुमचा संपर्क राहील. तुमचे आरोग्य चांगले राहील. तुमच्या वडिलांशी तुमचे नाते गोड असेल. वैवाहिक जीवनातील अडचणी तुम्ही दूर करू शकाल.